हप्त्याचे 1500 रुपये संदर्भात सर्वात मोठी खुशखबर आली. जून हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यात येत नव्हते, त्यामुळे तुम्ही सर्वजण टेन्शन घेत होते की पैसे येतील की नाही, येतील की नाही, मग येतील तर कधी येणार, कारण भरपूर दिवसापासून तुम्ही सर्वजण वाट बघत होते. अखेर तुमची प्रतीक्षा संपली बहिणींनो. आता थेट तुमच्या खात्यात जून हप्त्याचे जे काही 1500 रुपये ते जमा होणार आहेत. तर जूनच्या एंडिंगपर्यंत 1500 रुपये खात्यामध्ये जमा होतील असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे आता जून एंडिंग चालू आहे आणि अचानकपणे केव्हाही तुमच्या खात्यात आता पैसे येणार आहेत आणि तुम्हाला SMS येईल. पैसे आल्यावर तुम्हाला SMS येतो, SMS येईल तुम्हाला आता. ओके, पैसे येण्यासंदर्भात SMS येईल आणि SMSमध्ये लिहिलेलं असेल की 1500 रुपये जमा झाले म्हणून. ओके, थोडी वाट बघा, थोडी प्रतीक्षा करा, आता पैसे लवकरच तुमच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. ही सर्वात मोठी खुशखबर होती लाडक्या बहिणींसाठी. ओके.